la जिथे गेलो रडू नाही ठडत ठडत गेलो जिथे रोज ठळ पडू नही जिथे मस्ती करून थकल कधी नाही भार खाऊन मॅडम शिकलो करत का येते शाळेची पूर्वपरीक्षा शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली जाणीव झाली शाळा आता आपली कायमची सुटली मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा सेंड ऑफचा ते शेवटचे क्षण आठवते